माझी सोन्याची चंद्रकला च्या हसण्यात सापडली, तिच्या प्रेमाच्या गोडीत माझं मन मोहरली. आज माझ्या घरी उजाडली टिंबाटिंबांच्या नावाची दिवाळी, तिच्या साथीने जीवनाची रंगत बदलली. गुलाबाच्या फुलांप्रमाणे टिंबाटिंबा माझ्या जीवनात फुलली, तिच्या प्रेमाने माझं जग सुंदर झालं. सकाळच्या पहिल्या किरणासारखी टिंबाटिंबांची आठवण माझ्या दिवसाला उजाळा देते, तिच्याशिवाय क्षण नको. माझी चंद्रतारांची राणी टिंबाटिंबांच्या मिठी माझ्या जीवनाचा आधार, तिच्या साथीने सुखाचा संसार. टिंबाटिंबांच्या प्रेमाची गाणी माझ्या मनात वाजती, तिच्या नावाने माझं जीवन प्रेमाने सजती. माझ्या जीवनाची सुखाची कविता टिंबाटिंबाने लिहिली, तिच्या साथीने माझं जग सुंदर बनविले. आमच्या प्रेमाचा गोडवा टिंबाटिंबाच्या हसण्यात दिसतो, तिच्या साथीने माझं जीवन फुलतो. टिंबाटिंबांच्या आठवणीने माझ्या मनाची वाट चालली, तिच्याशिवाय माझं जीवन अधुरं राहिलं. माझ्या जीवनाचा रंग टिंबाटिंबाच्या प्रेमाने उधळला, तिच्या आठवणीत माझं मन मग्न झालं. टिंबाटिंबांच्या नावाने माझे मनी गुंफले गुलाब, त्याच्या प्रेमाची साथ मला लाभली आहे अबाब. माझ्या टिंबाटिंबांच्या साथीने माझं जग सजलं, मनासारखं प्रेमाच्या रंगाने माझं मन मोहरलं. भोरभया पहाटेची टिंबाटिंबांच्या नावाने उजाडली, मनासारखा प्रेमाचा उजेड माझ्या जीवनात फुलली. टिंबाटिंबांच्या आठवणीत माझं मन हरवलं, त्याच्या प्रेमाच्या गोष्टीत मी स्वप्नी रमलं. माझा टिंबाटिंबा साजन माझ्या मनाचा राजा, त्याच्या प्रेमाच्या महालात मी वावरते मजा. सोनेरी सूर्यप्रभाते टिंबाटिंबांच्या नावाने माझा दिवस सुरू होतो, त्याच्या स्मित हास्याने माझं सर्व दुःख हरपून जातं. टिंबाटिंबाच्या चाहुलीत माझं हृदय खुललं, त्याच्या साथीने माझं जगणं सुंदर झालं. टिंबाटिंबांच्या चंद्रतारांच्या साक्षीने टिंबाटिंबांच्या प्रेमात मी बंदली, त्याच्या मायेच्या बांधात माझं मन अडकली. फुलांच्या बागेत टिंबाटिंबांच्या प्रेमाची एक फुलझाड, त्याच्या सानिध्यात माझ्या जीवनाची सर्व सुख साकार. माझ्या टिंबाटिंबांच्या नावाचं माझ्या हृदयात एक खास स्थान, त्याच्या प्रेमाचं गाणं माझ्या ओठावर सदा असावं. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.